बोलतीस गडबड चालली म्हण.
लय उशीर झाला, सगळी गेली.
अरे पण काय ब्युटी पार्लर मध्ये जायची गरज होती का? दाव दाव मुखडा. अरे काय का अवघड झालंय म्हण.
अहो, तुम्हाला काय होतंय हो problem?
काय झालंय तुला? थोडी लाडावून ठेवली की तू अशी करायला लागली.
हो, गप बसा.
अरे काय ती फाउंडेशन थापायची गरजच नव्हती रेश्मा.
होती.
काय गरज होती?
तुम्हाला ही होत नाही का माणूस चांगला दिसतोय?
तुम्हाला कसं माहिती फाउंडेशन?
अरे काय थोबाडाला कशाला का ते लालेन फिलेन बसलाय लावीत, कमाल झाली.
लय झालंय, लय लावू नको.
कमाल झाली इकडे बघ की कुठे हा.
हा, वरती ती आली असेल किंवा फोटो.
नाही, गाडीवर जाऊ, टू व्हीलरवर.
नको.
आज्ञा गेले व्हिडिओ मध्ये म्हणलाच होता बळे बी ह्या बायका फोर व्हीलर शिवाय जात नसतात म्हणला. त्यांनी इतकं थापलं, थापाय गेल्यात म्हणला पापा.
हो हो म्हणला असेल.
पप्पा.
म्हणलाच होता, काय खोटं नाही बोलत, व्हिडिओ बघ.
काय म्हणला अण्णा?
मी नाही थापलं.
म्हणला गेल्यात ब्युटी पार्लरला आणि त्यांच्या थोबाडावले दूध बसेल पप्पा, त्याच्यामुळे ते आता गाडी मोठी. अरे काय लाली लावायची गरजच नव्हती रेशमाला.
मला वाटलं होतं ह्यांच्या लय पोटात दुखत असेल म्हणून.
अगं पोटात दुखायचा विषयच नाही रेशमा.
तरी आम्ही म्हणलेलोच, पप्पा म्हणणारच. अयो, काय केलंय?
ही चप्पल चल. अहो, का की तुमचं अयो.
मी कसा दिसतोय? मी असं येऊ का? दर का नाही?
तुम्ही कुर्ती घाला.
कवा काय काय घेऊन आम्ही मागणे सारं उरकलं.
नाही नाही, तुम्हाला ब्युटी पार्लरला जायला आता कशी दिसते जोडी, फोटो काढ गं.
काय नेलपेंट पुसत. अहो अहो, पण तुम्हाला बारामतीत गेलता तुम्ही, तुम्ही यायचं थोडं रंगवून.
ए, इकडे बघा.
अयो, हात नका लावू.
हा, मग अरे काय तांदूळ झाला गड्या.
नाही रे, ह्यांच्या मागे नादी लागू वर पाठ दिशील. चप्पल घे.
बरं इकडे इकडे कपडे शर्ट कुठला घालू? लय अवघड झाले त्याच्यावर फिरे बरं उन्हाचं कसं दिसते आणि एक सुद्धा व्हिडिओ काढायचा नाही, मीच काढणार व्हिडिओ.
पप्पा.
हा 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 हा.
कोणता शर्ट घालता?
एका वेळेस मी नट म्हणलं की तिला त्रास होतो या. हा? नाही नाही, मी तिला किती वेळा नट म्हणलं, अशी नट ग, आपण हे करू ते करू.
व्हिडिओ काढ.
नाहीच नटत. आणि असं कुठं लग्नाला ह्याला जायचं म्हणजे बघितलं कशी फाउंडेशन.
पर ब्युटी पार्लरला जाऊन
ब्युटी पार्लर किती पैसे घालवलेत काय माहिती आता. किती किती जाते मी एकदा जायचं.
काय माहिती.
मी लागा तीच तीच कपडे इस्त्री करू करू घालतो या.
हो पप्पा, ही कपड्याचा बंडल आहे का बंडल आहे या?
अगं ती मला महिनाभर जाते ती ना थोडी थोडी.
थांबा, मी सांगते कोणता का.
कुठली घालू?
त्यातली का ती टोपीवाली?
त्यातली बी थोडी चुरगाळलेली, ही जुनी होती लई.
ओ, जुनीच म्हणला. त्या दिवशी नवीन आणलं तर जुनी म्हणताय वय.
चॉकलेटी घालू का? का काळा घालू काळा आणि
नको, काळा नको.
काळी आणि पांढरी पॅन्ट घालतो की थांब.
नको, काळ नाही
अगं रेशमा सोबत मी दिसत लागायची नाही, ती लई नटली या.
अहो, काळ नाही, चॉकलेट.
ही पांढरी पॅन्ट.
अहो, काळ नाही सूट करत.
पांढरी पॅन्ट कुठलं मग चॉकलेट?
चॉकलेटी छान दिसत उलट, किंवा ब्लॅक पॅन्टीवर चॉकलेटी.
कोण कसं म्हणते बघ विचारू.
कमेंट करून सांगा गाडी आता. हे चांगलं आहे, हे जेव चुरगायला लगेच वाटतंय ना.
चुरगायचा विषय नाही, पण ते छान नाही दिसत इतका.
काय नाही नाही, तुझं मम्मीचं कसलं चॉकलेटच होईल ग
नाही, जांभळ आहे तिचं.
मॅचिंग मॅचिंग हो म्हणायचं.
आवाज जांभळ आहे म्हणल्या.
तसलंच होतंय तिच्या गतच.
अहो, जांभळ आहे ती.
हा, बरं तुम्ही बघा बरं मित्रांनो, मैत्रिणींना सांग काय झालंय. तुम्ही म्हणसाल शायनिंग नाही, ती लग्न आहे घरातलं, गेल्या व्हिडिओ मध्ये सांगितलं होतं. असं मॅटर आहे. बघा आता तिचं नखर सांगा बघतो तुम्ही बघा. आता ही लग्नानं जाऊन तर विलो काय.
बघा, पप्पा म्हणतात जुनी, तर ही बघा, अजून टॅक्स सुद्धा काढला नाही.
पहिला आता फोन आलता का काय म्हणून. त्याचे तिकट कर, त्याच्यावर आलतं वाटतं. ओके ओके का? बरं थांबा, पुटू बिटू काढतो मस्त मध्ये, थांबा हं. आता काय करते?
झालं.
तीनचं लग्न आहे, 12चं लग्न नाही.
असू द्या हळदी, मग अर्धाच फोटो काढायचे का? उरकलंय, झालंय ना.
बर,
काय तिथं
काय म्हणते अनुष्का? चिवी कुठे गेली? आणि बघ की काय नटत येई. हा.
झालंय ती दरवाजा लावणे.
काय करते दरवाजा?
कुलूप लावते तिथं.
कुलूप लावतो का? दगा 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 बघ दा. चल रेशमा, एक फोटो काढ मस्त आहे. अरे काय नाही नाही कमाल झाली बाबा.
काय हो, सुखाने फोटो सुद्धा काढून नाही.
सँडल दी.
अरे थंड.
सँडल, सँडल, चप्पल सुद्धा घालून द्याय ना बाई.
आपण ही एवढं रेशमा छापायची.
मला माहितीये तुम्ही आज हिरबळ असं डोकं खाणार आहे.
कोणती चप्पल घालणार आहे?
लाली लावूच न मला, लाली लाली लावली की राग येतो.
बसा. तुला जो शायनी घालायचा ना ते घाल.
शर्ट किती लावलंय.
ए हुबाय.
अगं ह्यो की इथं. थांब.
हात हात लावू नका.
मग हातच मुखाचं काय वाक्य म्हणते की हातच लावून दे ना.
काय शर्ट ते मी पहिले आताच बघितलं म्हणजे.
ते डोळे जाग बरं, थांब, डोळ्याला बघ दोन.
नाही काय लावलं राव, गप्प बसा.
झाकण ठेव की.
मस्करा पण लावलाय.
खित बी लावले, काय लयच अवघड झालंय बाबा.
चला आता तुम्ही असं जिरबळ छाडणार आहे, मला माहितीये.
छायाचा विषय नाही.
अगं सँडल घे की, तुला कुठला घालणार आहे?
बघू चिवी, चिवी बघा कशी लाली. हिला नाही फाउंडेशन लावलं तुम्ही, फाउंडेशन नाही लावलं.
या दोघींनी लावले, हिने पण.
सगळे म्हणणार बोलतात थापले.
बरं म्हणून द्या.
मी नाही लावलं, मी तसलं.
बरं चला बाहेर फोटो काढ. काय दोन काढलं नाही नाही. बर, कवर नटायचं आणि कवर आरशात बघायचं मस्त काय काय म्हणून.
व्हिडिओ.
हा, करा हिला व्हायरल, जाऊन दे. करा करा रे, होऊन दे रे हिला व्हायरल होऊन दे. अरे इकडं उजो, इकडं काय चाललंय मला तर माहितीच ना बाबा. बकीची लाली बघा, बकीने पण फाउंडेशन थापलंय की चांगलं. हा.
काय गुरु.
हो हो हो, जाऊ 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 मोकळं. कशासाठी तुम्ही ब्युटी पार्लर गेलता दोघी ग?
मग जाय नको.
अरे पण काय गरजच नव्हती का, अशा देखण्या दिसत होता हा.
असं नाही अहो, नाद असतो.
कशाचा नाद बाबा, कमालच झाली. संध्या का इकडे कसा फोटो काढतोय, उग मिठीला आलाय संध्या.
चल नाही नाही, फोटो आज फोटोच काढायचे लग्नात पण.
कशाला संध्या?
हा, फोटोग्राफर.
चालले ते सगळी बसतील का एवढी गाडीत पण आता?
मग चार जण बसतो आम्ही, तू दोघं नवरा बायको मोर.
चिवी हाय आपल्यापाशी घेऊ चला. ज्ञानू, अरे अरे तुम्ही मला याडत लावलंय लागा, मला वाटतं काय.
थांब, माझ्यावर रील काढ. चला, कुलूप लावलं का? बसा, येतंय का बसायला? पाठीमाग बकुळा, ज्ञानेश्वरी, अनुष्का, संध्या हाय. परत चिवली फुलं बसली होय. चिवली मावशी पशी बसली होय. होय चिवली, हा.
माग पुढं सरून बसा, माग पुढं. हा ग तसं.
लग्न कोणाचं आहे?
आत्याच्या पोरीचं, मेहुणीचं.
तुझी सख्खी आते आहे?
मग काय.
तुला किती आते?
सखी एक आणि चुलत चार आहेत, पाच आहेत सगळ्यांना.
चुलत बी धरते.
मग घरातलेच आहेत की, चला.
संध्या हायला का एसी? ती जोडी चांगली दिसत नाही ना?
नाही नाही, अजिबात नाही.
ती मागची जोडी चांगली.
तुम्ही दोघं लय सुंदर दिसता.
होय जेवले.
घरनं निघालोय, घरनं निघालोय.
सोन्या.
हॅलो.
चला.
सोन्याचा फोन आलाय.
निघालो.
बर. आलोय बाबा कारखाने हो का, ह्या साईडला सगळी नगरीत. रेशमा होय का, आपण ऊस तोडायला गेल्यावर किती ग भारी वाटेल.
काय झालं त्याला बघत ना, लय भारी वाटेल मला.
दोघ जण.
हो, तुमचं बघा पायाचं माझं काही अडचण नाही, तुमचं बघा.
अशी कोपट हे करून राहायची. हा?
माझी काहीच अडचण नाही. होयची वे. काका तुमच्या पायाचं बघा.
जायचं का पुढल्या वर्षी.
एक पोळी तोडायची आणि दोघांनी कारखान्याला घालायची. एक पोळी तोडायची की कारखान्याला घालायची.
सगळी सुधारली पण छत्रपती कारखाना काय सुधारणार का? रस्ता 2 किलोमीटर झाला असाच रस्ता.
जास्तच.
इतका अवघडीशी हो का, हे कार्यालय.
बघतोय असा.
रेशमाचं लग्न आहे ना, हो का, हेच कार्यालयात झाले.
ओके, ह्यात झाले हो.
चिवे, तुझ्या मावशीचं लग्न हो ह्याच कार्यालयात झाले.
गाडी पण अशी आणली ना, आमचं अंग अंग दुखायला लागली. भाग्यश्री गाडी किती आली.
रेशमा धर गई.
अरे इथं लावू घ्या, ओके ओके, इथं इथं.
नाही तरी उतरली सगळी. झालंय, आले लग्नात. राम राम दाजी.
राम राम.
या बाई लाडकं मिळवून भेटलंय आम्हाला आणि त्याच्यावरनं दुसरं एक लाडकं आहे का इथं. काय बा लय लाडकं, आता काय सांगायचंय तुम्हाला होय. काय म्हणता दाजी?
काय नाही, आलो तुमच्याकडं.
आलंय का मेवण्या दाजीचं सेम सेम थोडं थोडं झालंय.
थोडासा कलर चेंज.
हा, होय सोनी. असू दे. हाय धावतो कोणाचं काय चाललंय धंद्यावर मिठी. हा. बघितली बघा धंद्यावर मिठी. आता काय म्हणायचं आता काय आधी चालते आई आणि बापू आहे ना आधीच आली होती ना. चल दे आता बाकीचं ती धावतेली, मी काय जास्त धावणार नाही. कार्यालय ही लग्न इथंच झालं आमचं बी. कार्यालय लय जुनं आहे, कारखाना झाल्या झाल्या स्थापन झालेलं. हे पाहुणे मंडळी आधीच आले तिथे. काय म्हणता पाहुणं?
काय नाही, बरं आहे.
बरं आहे का?
हा, बरं आहे.
बर बरं आहे, निवांत हा? नाही आता झालं जेवायचं निवांत. बाप्पू बी आले ते इथं थोड्या वेळात बरीच गर्दी. बघा युवा युवा यांचं कसं चाललंय दोघं जण. काय म्हणता आप्पा? आपण बाप्पूचं काय चाललंय कसं आहे की काय म्हणता पाहुणं?
निवांत.
निवांत हा. हाईत पाहुणी बरीच लय आलेत आता, लय जणांच्या ओळखी करून द्यायच्यात अजून. त्या साईडला बी आमचं सासरं भाऊ आहेत, इकडं आहेत. हा आप्पा आहेत, त्यांची मुलगी हा हा, असू द्या. हाय ही पाठी म्हणते ही असं झाली. थांबा धावतो फिरून. कपाट दिवाण मस्त मध्ये भांडी फिंडी हे असं असतं, सोफा सेट ही असं. काय आता लग्न तीनच आहे, उशीर आहे, 2:45 आहे का? कर होय दाजी. दाजी बी आले तर इथं आमचं लग्नाला.
नमस्कार.
हा आणि दाजी इकडून आले तर इथं मुलाकडून. आम्ही मेवण्याचं लग्न आहे, आम्ही तो इकडून बी आहे होय.
मेवण्याचं लग्न. आणि हे पण मेवण्याच आहेत.
हा आमच्या महिना त्या आता आत्या लय दिवस झाला आले नाहीत, सगळ्या त्यांच्या घरी जाणार आहे आता रेशमान. मी एक एक दिवस मुक्कामी.
किती दिवस झालं बोला.
नाही नाही आता तुम्ही फक्त 2 दिवस थांबा, आलोच बघा. वयोवार सगळ्या त्यांच्या घरी जाणार आहे मुद्दा म्हणून. आता रेशमाने बप्प आणि असे तिकडे गेले, तिथे लोकेशन बघ नको केलंय आता हेडिओला नको हुरस आणते. हे पाहुणं परत भेटले. राम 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 राम. हे पाहुण्यांची ओळख काय? साडू साडू होय. बर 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 असं आहेत लय पाहुणे आता भेटणार आहे ती सगळी थोडी थोडी होय.
पाहुणं भेटले तर आत्ता धावलं, त्यांचाच भाव आहे इथं. डाळच इथं पाहुणं. काय म्हणता पाहुणं?
काय नाही, निवांत.
निवांत हा? बर. निवांत असं आहे ना ओळख?
हाय हाय.
ओळख ठेवा, घरी बिरी येत जा. असू द्या, असू द्या. होय दाजी, चेष्टा करायची सवय आहे मला आणि ओळख ओळखते त्याला.
हसून फिरून राहायचं.
मला बरेच जण ओळखते ती, पण मॅटर
सोशल मीडियामुळे तुम्हाला लय ओळखतात.
काय झालं, गाडीत येऊन बसलो जरा. हाय लग्नाला अजून एक तासभर टायमिंग आहे, तर हाय व्हिडिओ जॉईंट करून लगेच पाठवला. बस शर्ट माझा कसं काय दिसतोय शेवटपर्यंत कोणी पाहिला व्हिडिओ काय माहीत नाही बरं का. ह्यो का मधनच निघून गेला. आलोय असं ते आता रेशमाच्या आत्याच्या पुरीचं लग्न आहे म्हणल्यावर कसं आहे, गावातनं बी इकडून आमचे जाधव पाहून तिकडून ती पहिलं त्यांचं नाव मी विसरलो, बनकर का काहीतरी आहे. आता काय करतो, नेक्स्ट व्हिडिओ बनवतो दुसरा, अजून पुन्हा चालू करतो इथनं लग्नातनं. अजून तासभर टायमिंग आहे, थोडं थोडं बनवीन आणि डायरेक्ट घरी जाईपर्यंत बस. ओके, चला भेटू दुसऱ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आवडला असेल तर लाईक करा. असं ते आता लग्नाला आल्यात त्याच्यामुळे रेशमा अशी काही जास्त नटायचा प्रयत्न करत नाही आम्ही बी जास्त शायनिंग वगैरे, पण हाय आता लग्नाला आलोय त्याच्यामुळे होय थोडंस, नाही तर माणसाला लयच शायनिंग करते ती. तिथं घरातलं लग्न आहे त्याच्यामुळे आता नटायचं असतं बायांचं, चालतोच विषय. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Okay, bye bye.